अरे त्यागाविना काय मिळतं? काही मिळत नाही. तो काळ कसला भयानक होता 17व्या शतकाचा. एका बाजूला धर्मसत्ता, एका बाजूला धर्मसत्ता धर्म मार्तंडांच्या हातामध्ये आणि दुसऱ्या बाजूला राजसत्ता राजपिपासूंच्या हातामध्ये. जगण्यातनं जगले पण संपलं होतं. माणसं माणसासारखी दिसत होती, पण अवयवाने त्यांच्यातला स्वातंत्र्य नावाचा माणूस संपला होता. तत्व आणि सत्व राहिलं नव्हतं. जगत होती माणसं का मरता येत नाही म्हणून, आणि मरत होती का तर जगता येत नाही म्हणून. 17वं शतक मी सांगतोय, आणि हे तर 12व्या शतकापासूनची मालिका चालत आलेली, तब्बल 500 वर्ष जवळपास. किती पिढ्या आपल्या अंधारामध्ये गेल्या. माय भगिनींच्या वेदनांना पारावार नव्हता. रडायचं असेल या मुघलांच्या अन्यायानं रडायचं असेल तर डोळ्याला पदर देऊन रडायचं आमच्या माय भगिनींनी. निडबास, डोळ्याला पदर देऊन रडायचं, मोठ्यानं नाही रडायचं. आणि मोठ्यानं जर रडलं, हुंदका बाहेर आला तर घराच्या वळसणीला उभा असलेला मुघल पुन्हा घरात घुसेल, पुन्हा बेअब्रू, बदमल, बलात्कार. नाही रडायचं देखील नाही, कुणीच नाही रडायचं. रडायचं असेल तर मनातल्या मनात रडायचं. ही दहशत. 14व्या शतकात एका युगात्म्यानं प्रयत्न केला होता, पण आमचे देवही कधी कधी थोडा उशीरच करतात यायला. नाथरायांनी त्यावेळी अवतरण दिलं होतं. दार उघड बया, दार उघड, वा, दार उघड, दार उघड, दार उघड. हे भोलेनाथा, हे कृष्णेश्वरा, असंच जगायचं आणि असंच आम्ही मरायचं का? अरे तुझं वचन आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति, आणि तूच म्हटला ना, तूच म्हटला ना, धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मग झोपलास का? कधी दुर्गेच्या रूपानं, कधी कालिकेच्या, कधी महिषासूर मर्दिनीच्या, कधी तुळजा भवानीच्या, अरे विविध रूप तू धारण केलीस ना आम्हासाठी. दार उघड, धर्माचं दार उघड, दार उघड, दार उघड, दार उघड.
काय नाही, आमची फार जुनी ओळख आहे. त्यांना म्हटलं ओरडू का, ते म्हणतात निवांत ओरडा. अग दारू घडबैया आता दारू घडबैया,
दारू गडबया आता
दारू गडभया,
अग दारू घडबैया आता
दारू गडभया आता दारू
दारू गडबया आता दारू गडबया,
भया आता दारू गडभया,
दारू गडबया आता दारू गडबया, दारू गडबया आता दारू गडबया,
दारू गडभया आता दारू गडभया,
दारू गडबया आता दारू गडबया,
दारू गडभया आता दारू गडभया,
तुळजापूर वासिनी दारू घडबैया,
तुळजापुराची दारू गडबया,
अग जेजुरी वासिनी दारू घडबैया,
जेजुरी वासी दारू गडभया,
अग पंढरपूर वासिनी दारू घडबैया,
पंढरपूरवासी दारू गडभया,
अग कोल्हापूर वासिनी दारू घडबैया,
कोल्हापूरवासी दारू गडभया,
गाणगापूर वासिनी गे
दारू गडबया आता दारू गडबया, आता दारू गडबया,
दारू गडभया दारू गडभया आता दारू गडभया, दारू गडभया आता दारू गडभया,
दार उघडायला जवळपास 500 वर्ष लागली हो, 500 वर्ष लागली, पण देवानं दार उघडलं. धर्म सत्ता धर्म मार्तंडांच्या हातामध्ये. धर्माच्या नावावर कर्मकांड जे खपवत होते, देव नावाची वास्तविकता कोणालाही कळू देत नव्हते. आणि त्यावेळेला तुकोबारायांचा अवतार आहे. आणि तुकोबारायांनी त्याच वेळेला त्यांना सांगितलं, ठणकावून सांगितलं, ठणकावून, दुर्जनासी पंचानन आणि तुका रजरेणू संतांचा. अरे धर्माचे पालन करणे पाखांड खंडन, हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. किंवा त्याही पुढे तुकोबारायांची भाषा सोपं नाही. तुकोबाराय म्हणजे काय नेऊन ज्ञानोबा तुकाराम करणारे नव्हते. क्रांती कशाला म्हणतात 17व्या शतकामध्ये क्रांती. तुकोबारायांनी या सनातनवाद्यांना तुकोबारायांनी चॅलेंज केला, भुंकू नका, भुंकू नका. काय सोपी अक्षर आहेत का? भुंकू नका, भुंकू नका. आला तुका विष्णुदास. आणि मग पुढे म्हणतात दुर्जनासी पंचानन आणि तुका रजरेणू संतांचा.
तुकोबाराय सर्वांना देव नावाची वास्तविकता समजावून सांगत होते, अज्ञानामधून अवघ्यांना बाहेर काढत होते. आणि त्याच काळामध्ये शहाजी राजे त्यांची सुपुत्र आणि जिजामाता पुनवडीमध्ये आहेत. शिवरायांचं 9 वर्षाचं वय आहे. अभंगाची निर्मिती सांगतो तुम्हाला. 9 वर्षाचं तुकोबारायांचं वय आहे. आऊसाहेबांच्या समवेत काही निवडक मावळे मंडळी निघाले, निर्जन ठिकाणी निघाले. कुठे कोणाला माहीत नाही. नजरेचा फक्त संवाद होता. प्रत्येकाला विचारत होता, कुठे माहीत नाही, कुठे माहीत नाही, कुठे माहीत नाही, माहीत नाही, माहीत नाही. थेट निघाले, आले आले आले. तो कुठे? तीर्थराज देहू श्री क्षेत्र भंडारा डोंगरावर. वा, कोण होतं तिथे? या अनंत कोटी ब्रह्मांड नायकाला त्याची आळवणी करणारा एक महावैष्णव, महान वैष्णव जगद्गुरु तुकोबाराय नामचिंतनामध्ये, नामसंकीर्तनामध्ये दंग आहेत. आता ते तुकोबारायांचं कीर्तन आहे बरं का, ते आमचं नाही. आमची कीर्तन तारीख घेतल्यापासून कटकटी आहेत. नाही म्हणजे आपण नाही केल्या, पण सध्या सध्या इन जनरल सांगतो, इन जनरल तारखा घेण्यापासून कटकटी आहेत. आता महाराजा गुरुदेवांच्यामुळे तुम्हाला कोणी काय नाही, पण गाव जेव्हा तारीख घेतात ना कीर्तनकारांची, काय कीर्तनकार फिरवीतेत गरगरा काही काही बरं का, जे धंदेवाले आहेत ना ते सांगतोय, महाराज तारीख द्या. मग तो पण म्हणतो तिकडून, अहो तारीख 3 वर्ष खाली नाही. अरे हिंग लाव्या, डोकं खराब झालं का काय तुझं? 3 वर्षात एकही दिवस खाली नाही तुझा, घरी तर टीव्ही पाहत पालथा पडलायस, काय चाललंय हे? आणि परत मग गावकरी म्हणतात, महाराज काही असेल तुमचं ते घ्या, पण मुद्द्यावर आल्यावर म्हणतो मग ठीक आहे, कोणती तारीख आहे? शेवटी आमच्या धंद्याचा विषय तुम्ही डोक्यात घेऊ नका. अरे तुकोबारायांची तत्व कुठे आणि आमची तत्व कुठं? आणि मग गावकरी म्हणतात, महाराज तुमचं काय असेल ते बोला. गावकरी तो म्हणतो, नाही ठीक आहे, एवढा एवढा प्रवास आहे, साधारणपणे एक 50-55 हजार रुपयापर्यंत चालेल. अरे आता तुला सांगावं काय, हा माझा शेतकरी राजा, शेतकरी राजा 300 रुपये रोजानं बाई काम करते दिवसभर उन्हात असल्या. इकडे किती रोज आहे? 300च ना? 300 रुपये रोज, 300 फार मोठी बाब नाही आता सध्या. आणि पुरुष 500 रुपये असेल. अरे दुपारचं काम करताना शेतामध्ये या हाताला चटके किती बसतात, किती चटके बसतात. दगड उचलून पहा दुपारी. मी शेतीत करणारा माणूस आहे, किल्ले राजगडला, साहेबांना माहीत आहे, साहेबांनी आले पाहिले. मी फक्त कीर्तनापुरतं धोतर घालतोय.
महाराज मगाशी तुम्हाला ऑड वाटलं असेल, काय करू, शेती करणारी आम्ही माणसं आहोत, पण शेती करतो शरीरानं शेती करतो आणि आतून मात्र चित्तानं प्रभूची शेती करतो, एवढाच विषय आमचा आहे. अरे दुपारी दगडामध्ये उन्हामध्ये दगडाचं काम करताना या माझ्या शेतकरी राजाच्या हाताला किती चटके बसत, लाई लाई शरीराची होते, पण नाईलाज होतो. 500 रुपये मिळणार आहेत, 300 रुपये मिळणार आहेत. ती गावकऱ्यांनी वर्गणी गोळा करायची. दुःख आहे महाराज, हे आलो ओघानं म्हणून बोलतो. ती वर्गणी गोळा करायची, 2 तासातलं पाऊण तास तर गाण्यातच जाते, सव्वा तासच बोलायचे, सव्वा तासाचे 50,000 रुपये. याच्यापेक्षा चांगला धंदा अजून कोणता मिळायचा? हे खरं तर यांना दिलं पाहिजे, यांना, हे यांना कलाकारांना दिलं पाहिजे, हे कलाकारांना दिलं पाहिजे. कारण कीर्तनापेक्षा फार अवघड काम आहे, भयानक अवघड आहे. कीर्तनात नाही एखादा मुद्दा आठवला तर विठ्ठल विठ्ठल करून गिअर तरी बदलता येतो. इथं काय इथं अपील आहे का? उभं आयुष्य जाळलं ना यांनी, उभं आयुष्य, तेव्हा ते ते कानाला आपल्या आनंद देते सरस्वती माता. खरं सांगू का, तुमचे दिवस कलाकारांचे, पण धंदा उलटा आहे हो. ज्याला कष्ट कमी त्याला पाकिट दाबून, आणि ज्याला कष्ट जास्त त्याला म्हणते जाऊ दे ते 500 रुपये त्याला. तसं होणार नाही. कलाकारांचे दिवस बदलणार, कलाकारांचे दिवस कीर्तनकारापेक्षा बदलणार. तुम्हाला चांगले दिवस येणार, कीर्तनकारापेक्षा जास्त मानधन मिळणार, पण त्याच्यासाठी मला मुख्यमंत्री व्हावं लागणार. तुम्ही टाळ्या वाजवू नका, तुम्ही काय क्वालिटीचे आम्हाला माहित आहे ना. आणि हेही सांगतो, मी जरी मुख्यमंत्री झालो तिथं गेल्यावर मी त्यांच्यासारखाच. यांनी काय धन लावली, वाटत होतं हा गेल्यावर हा बरं करील, तो गेल्यावर तो बरं करील. अरे एक जात आंधळ्याची वरातन बाहेरच्या घरात काय आहे काय काय नाही. विठाल विठाल
विठ्ठल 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 विठ्ठल
विठाल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
त्या सव्वा तासामध्ये 5-50, त्यातून गावकऱ्यांकडे पैसे नसले, 1500 कमी पडले तर परत गाड्या फिरून नेते तर मागून नेतेत पैसे. अरे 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 बास रे बास बास. खरं सांगू गुरुदेव, माझे मेहुणे समोर आहेत, आम्ही दोघं उद्योग करणारी माणसं आहोत, वाईट नाही चांगला, शेती करणारी पण आहोत. 40वं वर्ष हे चालू आहे. तुकोबारायांच्या कृपेनं माझ्या आईची बीजेची वारी होती पायी पायी मुळशी तालुक्यातून, आणि ही कीर्तनकार होण्याची कृपा माझ्या तुकोबारायांचीच कृपा आहे, म्हणून तुमच्या समोर हांडे महाराज उभा आहे. तुकोबारायांची कृपा आहे.
कदाचित हे वर्ष माझं शेवटचं कीर्तनाचं वर्ष असेल. पुढच्या वर्षापासून ठरवलंय, 40 वर्ष आता होत आहेत कीर्तनाला. बस बस, काय करायचंय ते करा. खरं सांगितलेलं कळेना, खोटं सांगितलेलं सुधरेना. बाबा, कर्मधर्म तुमचे असावे कल्याण, हाची आमुचा तुम्हा आशीर्वाद.